काय बाई भाऊजी बी किती टिक्की बिना करते, काय मेकअप करते, काय लिपस्टिक लावते, का साडी घालते, माय किती टाइम लावून राहिले भाऊजी बी. पटकन जावं आपलं तर ज्या टायमाला सांगितलं ना बाई त्या टायमाला गेलं तर मला पसंत आहे. हो, नाही तर मला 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 मग माय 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 बोला दिमाग सरकते मग बाई.
आ आता चुप राह ना संदीप, तूच तर गाडा भाऊजी भाऊजी करत होता ना. भाऊजी राहिले असते चांगलं झालं असतं, भाऊजी संग आले असते चांगले ना. आता भाऊजी असेच आहे, हे भाऊजी होते हेच होय भाऊजी. आता आता झेल ना तूच, आता आता करू दे त्याची तयारी चांगली त्याच्या मतानं. किती तयार होते तर आता तू पोरगी पाहायला जात, हेच जाते पोरगी पाहायला, करून राहिले ना तयारी, करू दे आता. भाऊजी भाऊजी करत होता ना, मी म्हणून तुले कायले भाऊजी भाऊजी करतो म्हणून, तू नाही आपला भाऊजी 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 करत होता.
बाई आता तयारी तयारी माणसाची काय तयारी राहते बाई. आता तुला मी समजू शकलो असतो का बा हो बा साडी घालायला लागते, कोणती साडी कडक राहते, कोणती नरम राहते, तर कोणती घसरते, जमत नाही. पण भाऊजी काय तयारी करून राहिले म्हणून जराशी भाऊजी लवकर चला म्हणा.
त्याची तशीच तयारी आहे संदीप, कुठे जावायला लागले ना ते तशीच तयारी करते ते.
म्हण ना बाई, बोलाव ना जराशी, चाल म्हणा चाल म्हणा लवकर लवकर.
ओ पिंकीचे बाबा झालं नाही का हो? चला ना, वेळेवर पोहोचलो नाही पाहिजे काय? काय बापा तिथं का संध्याकाळी पोहोचान काय? संध्याकाळच्या चहावर चला लवकर झालं असेल तर.
अरे थांब ना जराशी, आलो ना. काय महाबीन किती घाई आली तर थांबा ना, येतो ना.
अहो पण तुम्ही करून का राहिले हो? किती उशीर, अंग धुतलं इकून कंगवा फिरवला झाला कसं काय तुम्हाला कोणते लंबे लंबे केस आहे तुमचे, तुम्हाला विचारायला टाइम लागून राहिला. चला ना लवकर, टाइम होते.
अरे मी केसच करून राहिलो, थांब ना, चाल ना, चाल जाऊ ना. आजच्या तारखेत जाऊच आपण, संध्याकाळी नाही होत. बातच जाणं होते, सडकावर गेलो का बातच गाडी सापडते. थांब जराशी. भाऊजी येऊ का मी, तयारी करून द्या आल्या. अरे नाही नाही संदीप, तू काय येतो, माय मला भारी आहे काय. काय पण भाऊजी एवढा टाइम लागते का माणसाने तयारी करायला?
एवढी तयारी करायला टाइम लागते तुम्हाला पिंकीचे बाबा? जाणून बुजूनच उशीर करता फालतूचा. टायमावर गेला टायमावर घरी आला चुपचाप आपलं पाहून.
अरे माये नाही, माये तर मी तेल लावलं आणि भांग केलं झालं. पिंकीचे केस करून देतो तुम्ही.
काऊन मी बांधून देते ना तुला वरता रेबीन, अजून खोलली का केस? काऊन तिचे काय केस करून राहिले होते तुम्ही? देते ना मी तू तिले वरता रिबीन बांधून एक. आई बाबाच म्हणे चांगलं नाही दिसत म्हणे, मग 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 बाबानंच मला दिलं करून असं. पहिले दोन बुचा टाकून दिले, ते बी काढले, आणि मग एक बुचा टाकून दिला, खपडच होत होतं, ते बी काढलं, आणि मग बाबानं असंच दिलं करून मला. काय होत होतं? एवढी चांगली तर दिसते ते डेली रोजचं ते तिचं वरतं रिबीन केवढी मस्त दिसते. हे असं झापरं दिलं करून दिले. हा काय नाही सोडलं ते चांगलं नाही दिसत होतं का तुम्हाला? रोज तुम्हाला चांगलं दिसते, आजच तुम्हाला चांगलं नव्हतं दिसलं का तिचे केस?
घरी चालते पार्वती, घरी कसंही राहिलं तर चालते, लेकराले कसंही ठेवलं तर चालते. मी तर म्हणतो घरी लेकराले चांगलं ठेवा. हो, चांगले अंग धुवून द्या, चांगले कपडे घालून द्या, चांगल्या कपड्यानं चांगले मस्त केस गिस करून चांगलं टापटीप ठेवा लेकराले. हा, आणि कुठं गेलं तर अजूनच चांगलं करा, चांगलं टापटीप ठेवा. का बाहेर दोन लोक भेटले तर लेकराचा लाड आला पाहिजे असं ठेवा. आता पाय बरं केवढी मस्त दिसून राहिली ते. बरं ठीक आहे बा भाऊजी बाई, आता वाद नको वाढवा, जाऊ द्या, चांगली दिसून राहिली पिंकी एक नंबर. चला आता, चला आता मग तिकडून त्या बाई, त्या बाई तिकडून ते बी निघतील ना. चला आपण निघू पहिले. कोण येते अजून सांगा? तिकडून थे बाई, थे बाई, कोणती बाई अजून? किती बापा काय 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 साक्षीगंध लावायला चालला का बा साड्या?
काय व साक्षगंध होतात हे कमला आणि सरपंच भाऊ आणि शांताबाई रामदास भाऊ चौघच जण येऊन राहिले. आपणच जाऊ का तिघ जण, तीन तिगाडे काम बिगाडे, तेवढे जण तर पाहिजेच संग.
काय नाही पाहिजे होते पण एवढे संघ
काऊन नाही पाहिजे? पाहिजे.
बरं बा बाई भाऊजी, आता आता ह्या गोष्टीसाठी तो वाद नको वाढवा, जावाच्या वेळेस भांडणं नको करा. चला बाई, चल चला भाऊजी, पिंकी बेटा चला. अरे गोल्या. हो बाबा, काय म्हणता? अरे बुवा काही होते म्हणतो ट्रॅक्टर रिकामा, आता पाणी येऊन पडला ना, काही करू बा फंटिंग काही करू महाबीर मांगरलंच मांगरलं मांगरलंच मांगरलं, आता फन येचून झाली, आता आता एक दिवस टाकणं बा ट्रॅक्टर पटकन. हा हो बाबा ठीक आहे, मी आज बोलतो विजय भाऊ सोबत ना रमेश सोबत. आता उद्या मग पाहतो तसं, उद्या मग आपल्या वावरात लावून देतो. पाय बा गोल्याचे तेवढं थोडंसं बातच एका दिवसात आहे बा, एका दिवसात होते, पाय थोडंसं उद्या बोलतो ना बाबा, आज बोलतो मी.
चला हो झालं.
झालं काय? चल मग, ते पार्वती की निघाली काय आणि सरपंच भाऊ कमला?
आता मी घरातच आहे सकाळपासून, ते काही मला माहित नाही. चला ना तिकडे सडकावर तर माहित पडून आपल्याला, निघाल्याच असतील. चला.
हो चल मग, लाव कुलूप घेतली, कुलूप घे आणि लाव ना, चल मग.
कुलूप लागलंच आहे दरवाजाने.
बरं बरं ठीक आहे, चल मग पटकन. आई बाबा कुठं चालले? पोरगी पाहाले चाललो बुवा गोल्या. काय पोरगी पाहाले? बाबा आई काऊन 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 पोरगी काऊन? मी दुसरं लग्न नाही करत मी. अरे काऊन गौरीचा फोन घेणार का? काय म्हणते गौरी, येत नाही म्हणते का ते? हा तर थांब, मी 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 फोन करतो तिले. दुसरं लग्न नाही करायचं, पोरगी पाहायला जाऊ नका. हटले काचा. अरे तुझ्यासाठी कोण पोरगी पाहायला चाललं रे? हा बिन समजून तर घेत जाय, विचारत तर जाय जरासा.
<laughs> काय गोल्या बा, कधी सुधरशील रे तू? हा त्यासाठी कायले पोरगी पाहिन? हा काय तरी त्यासाठी पाहायला नाही चाललो.
मग कोणासाठी पोरगी पाहायला चालली आई तू? बाबा तुम्ही कोणासाठी पोरगी पाहायला चालली तो? हा
अरे ते पार्वतीचा भाऊ नाही का संदीप, त्याच्यासाठी पोरगी पाहायला चाललो. ते पार्वती म्हणते चला म्हणते संग, तर आम्हाला नेऊन राहिली ते संग, आणि तिकडे ते कमलानं सरपंच भाऊ असे 5-7 जण चाललो.
हो असं त्या संदीप मामासाठी. हो असले काले, मी तर घाबरून गेलो बाबा. आई मी तर घाबरून गेलो, मला वाटलं का माझ्यासाठी पोरगी पाहायला चालले काय? काय रे लुचाडा, घाबरून गेलो. ते ते बोलतो जरासं आज ते ट्रॅक्टरसाठी. चल आता. हो बाबा ठीक आहे, बोलन मी. मग आज येणार नाही का बाबा तुम्ही आई? आज मुक्काम करान काय?
नाही रे, मुक्काम पाहुणे पाहायला जातो तर मुक्काम करत असतो काय? तेवढंही तुला माहित नाही काय? येऊन जाऊ आज सकाळी वकायच येणं होते, आजच येतो.
बरं ठीक आहे, चला.
फोन नाही करून पाहिलं का हो जरासा? फोन करून पाहा ना जरासा, त्याले निघाले का नाही निघाले, कुठंपर्यंत पोहोचले काय, जरासा फोन तर करून पहा, आपण तयारीत राहतो मग.
माझा आहे का फोन नंबर द्यायचा? आता जे काही गोष्टी झाल्या फोनवर ललिता सोबतच झाल्या. बाई ललिता करून पाय बरं फोन, कुठपर्यंत निघाले का नाही निघाले, का कुठपर्यंत पोहोचले का घरूनच नाही निघाले, करून बरं कर बरं बाई फोन कर बरं.
हो करतो मी फोन.
ललिताच करत राहीन का फोन आता? हा, ते काय शायनी आहे का ते? हा, सोयरे सोयरीके म्हणजे तुम्ही मोठे दाटे आहे, वडील आहे तुम्ही पोरीचे, तुम्ही करा फोन, तुम्ही विचारा. आता तेच फोन करत राहीन काय?
डायरेक्ट पोरीचा बाप फोन करते काय? तर मनातलं जोर आहे ते फोन करते, ते विचारपूस करते. आता मनातलं आहे कोण आपल्या इथं? हा, कोणा सांगितलं हे स्थळ कोण आणलं आपल्या पोरीनं? तर मनातली तेच आहे ना. हा, कर बाई फोन ललिता बाई, कर मा फोन. आता ते करते ना तिकडे ते कोणत्या बाईले, तिच्या नंदीच्या सासूले.
बाबा, मा फोनवरून तुम्ही बोला मा नंदीच्या सासूसोबत, का निघाले का नाही निघाले म्हणून करून. हं?
मीच बोलू बाई?
हो, कोणी नसलं तर बोलते, वडील बी बोलते कोणी नसलं तर. बोला, तुम्हीच बोला, करा विचारपूस, पोचले कुठपर्यंत, काय कसं काय तर मग आपण तयारीत राहतो, पिळगी ठेवून ठेवतो, पाणी गिनी ठेवतो पाय धुवाले.
बरं बरं ठीक आहे, बोलतो बा. लाव बाई ललिता, लाव फोन लाव, मीच बोलतो मग.
हो बाबा, लावतो मी फोन, बोल जा.
सडकावरच चला आता एक पट्टे, तिथूनच भेटन एखादी गाडी. कसं का सीताराम, पहिले सांगितलं असतं तर आपण स्पेशल केलो असतो, स्पेशल गावात इथंच गाडी बोलावलो असतो, गेलो असतो स्पेशल आणि आलो असतो स्पेशल, वट पडलं असतं आपलं. काय सरपंच भाऊ पहिले सांगितलं असतं म्हणता तुम्ही, मलेच तर टायमावर माहीत झालं. पाहुणे कधी आले हे मला माहीत नव्हतं ना. मी सकाळी उठून कामावर चालला गेलो, मला तर सांगितलंच नाही कोण पाहुणे येऊन राहिले घरी म्हणून. इकडे पाहुणे आले मला माहीत नाही, आणि मग पाहुणे आपल्याला बोलावलं पोरगी पाहिले हे मला माहीत नाही. घरी आलो तर मग माहीत पडलं मला, मग मी कधी सांगू तुम्हाला? मलाच टायमावर माहीत पडलं तर, नाही तर मी स्वतः मला पहिले माहीत राहिलं असतं, असं अशी मला कल्पना राहिली असती तर मी स्वतः गाडी केलो असतो. बरं ठीक आहे ठीक आहे, आता माहीत झालं, माहीत पडलं, असो काही असो, चला सडकावर चला, तिथून गाडी भेटतेच आपल्याला. आणि काही आपण लय जण हाव नाही, तीन मी किती जण हाव, 6 7 8 जण हाव, चला तिथूनच भेटते गाडी.
थांबा थांबा, पोरीच्या बहिणीचा फोन येऊन राहिला त्या ललिताचा, काय म्हणते न काय नाही तर.
पडले का मायबीन बिमार? का आम्ही बिमार पडलो नका येऊ असं तर नाही, कॅन्सल तर नाही केला तर होऊ शकते मायबीन तर.
उचलो तर द्या फोन, उचल कमला फोन उचल, काय म्हणते तर. काय बीमार पडते लोकायले, काही माणूस बोलते. उचल फोन. हॅलो.
हॅलो, मी पोरीचे वडील बोलून राहिलो.
हा हा हा, बोला बोला.
काही नाही, आपलं हेच विचारायचं होतं, किती टाइम आहे म्हटलं, घरून निघाले का नाही निघाले, कुठपर्यंत पोहोचले?
हो हो, घरून घरून निघालो आम्ही, निघालो घरून आता, म्हणजे घरून निघालो आम्ही आणि सडकावर आहे आता, गाडी भेटली का पोचतोच.
बरं बरं ठीक आहे, तरी मग 1-1.5 घंटा लागतेच आरामात.
हो हो, 1-1.5 घंटा 2 घंटे लागतेच.
काही हरकत नाही, काही हरकत नाही, या आरामाने या, मस्त सावकाश या मस्त. चला ठेवतो. हं.
हो हो ठीक आहे. पहा झाली त्याची तयारी, वाट पाहून राहिले ते, कधी पोचता म्हणते, निघाले का नाही निघाले म्हणते घरून म्हणते. हो काय वाट पाहत असते नाही. चला मग आता निघू आपण बी, बाद पोचतो. सांगितलंच होतं ना आपण का 11 वाजेपर्यंत पोहोचतो म्हणून, आता 10 तर आपल्याला गावातच वाजून गेले, म्हणून त्यानं फोन केला असन. चला मग आता पटपट, सरपंच भाऊ, रामदास भाऊ चला.
हो हो हो, चला चला.
1-1.5 घंटा टाईम आहे अजून, तरी 2 घंटे लागतेच ते. स्वतःची गाडी आहे नाही वाटते जवळ त्याच्या, असं आपल्या सडकावरूनच येते, लागते आरामाने लागते 2 घंटे. आणि ललिताची आई, तू अंगणामध्ये पिळं टाकून ठेवून दे आणि एक बकेट पाणी त्याच्यात गळवा टाकून ठेवून दे. हं? तेवढं काम करून ठेवून दे. आणि रुमाल आपला टावेल, दोन टावेल ठेवून दे हात पुसाले. तसेच हातपाय धुतले तर टावेल देवाच्या हातात, हातपाय पुसले का घरात. इथं इथं इथंच टाका लागेल खुर्च्या नाही?
हो ते ठेवतो ना मी. इथं नाही तर कुठं ते इथंच खुर्च्या टाका लागेल ना. आता दुसरी कोणती जागा का बाहेर थोडी बसवान, खुर्च्या इथंच टाकू. आणि तुम्हाला सांगतो मी, आता 1-1.5 घंटा आहे ना, आता 1 घंटा होऊ द्या आणि तुम्ही सडकावर जा, सडकावर जा आणि तिथून संग संग पाहुणे घरी घेऊन या. हं? का गावात भटकले नाही पाहिजे, नाही तर गावातले लोक अरे कोणा घरचे पाहुणे होय, कोणा घरचे पाहुणे, आपल्या गावातले लोक माहिती आहे ना कसे आहेत.
ठीक आहे, ते मी जातो आणि घेऊन येतो मी. आणि इथं घरी जवळ बापूले थोडंसं बाहेर बरं आणलं जो.
हो ते राहतील उभे, ते राहतील. आता येवाचे आहे पाहुणे. आणि तुम्ही आता काम तर नाही आहे घरात कोणी, तर तिकडे सडकावरच जा ना, तिथंच उभे राहा, काही येते ना काही नाही तर. नाही तुम्ही राहून घरी बसले आणि ते येऊन जातील.
आता बोललो ना बा फोनवर, आता आता 1-1.5 घंटा म्हणते ना, आतापासून मी जाऊन बसू काय तिथं? आता आता जाईन मी, 1 घंटा उद्या जाईन मी, बसन बरोबर जातो मी, बरोबर आणतो पाहुणे घरी.
बरं ठीक आहे, ठीक आहे, मग जा जा. ललिता जवळ तुम्ही झोपलेच ना का त्याले थोडंसं पाहुणे आले म्हणजे बाहेर बोलाव उभे राहा जराशे बाहेर. नाही तर बस राहीन झोपलेस. नाही येतील, काय झोपले राहतील, येतील बाहेर उभे राहतील ना. चल मी येते, चल ना. काय म्हणते आपलं प्रगतीची तयारी पाहू, तिला साडी गिरी नेसून द्यावं लागेल ना. हो ते तू पाय ते प्रगतीचं तू, मी इकडे नाश्त्याचं पाहतो, मी कांदे गिंदे कांदे मिरची कापून ठेवतो. हो ठीक आहे ना.
अच्छा.
धेरेचे बाबा झोपायला आले का हो? झोपूनच आहे तुम्ही तर. हा पोराले ओट्यात घेऊन घेतलं ना बस.
काय कर म्हणतो मग मले? काम करायला आलो का इथं? काम कर म्हणतो काय? झोपून आहे तो लोटला हो, खेळून राहिलो पोरासंग, ओट्यात घेऊन बसलो का त्याले? बसला आहे तो, खेळून राहिलो त्याच्या संग. भांडे घास म्हणतो का म्हणले मग आता?
भांडे नाही घास म्हणत तुम्हाला, काम नाही कर म्हणत, पण जरासा बी हात आसरा नाही आले तर. कालपासून आलो आपण, हा कालपासून तुम्ही निरा झोपून एक शब्द बोलून नाही राहिले. मा आई संग नाही बोलत का मा बाबा संग नाही बोलत का मामीजी असं करा मामीजी तसं असं तसं काही नाही. आणि रातच्यानं माया बाबा बोले तर तुमच्या मतानं हो तुम्ही करा, हो तुमच्या मतानं हो तुम्ही करा. जरासा बी हात आसरा नाही तुमच्याशिवाय हाय कोण त्याइले?
काय करू? त्या बाबाला समजत नाही काय? पहिल्या पोरीचं लग्न केलं ना, हा सगळं समजते. मी मी काय एवढा शायना झालो काय? मला विचारपूस करते, मला काही नाही समजत ते. तू आणलीन मध्ये आलो ना मी, मी बी पाहुणाच आहो, मी काय घरचा नाही आहो, मी बी पाहुणाच हो आणि मी बी जवाई हो. हो जवाई हो, जवाई वाणी राहू दे.
जवळ काय काय कालच लग्न झालं का तुमचं? आता जुने झाले ना तुम्ही, आता तुम्ही घरचे झाले ना, घरचे झाले. आता दुसऱ्या पोरीचं लग्न होऊन राहिलं, पोरगी पाहायला येऊन राहिले, तर पाहुणे येतील जरासे, येन नाही का आता समोर ते पाहुणे इथं स्वागत करायला? का तुम्ही बी नवेच आहे, तुम्ही बी आताच आले का पाहायला मले? हा घरचा जवळ कसा राहत असते, घरच्या वाणी घरच्या पोरासारखा राहत असते. आता त्याला कोणतं पोरग बारग आहे? हा दोन पोरीच आहे फक्त आणि जवळच आहे बस. कोणाच्या इकडे पाहतीन ते?
हे पाहिलं ललिता, माकडून कोणती उम्मीद करू नको तू. हो आता सांगतो तुले, मी बी जवाईच होय, तो जवाई होय, त्याची एवढी वरवर आहे, त्याच्या तो येऊन पाहुण्या येऊन राहिला पाहिले तर बापा बापा एवढं हे नाचून करून राहिले जसं काय काय आहे ना काय नाही, कोणता प्रधानमंत्री येऊन राहिला. मी तर जवाई हो, मी बी जवाईच हो ना. मी रातपासून आलो, झोपला इथं सकाळीपासून. विचारलं तू ना नाश्त्यासाठी बी मले, फक्त चहा दिला झालं, नाश्ता दिला नाश्ता नाही तुझ्या आईनं बी विचारलं मले, नाही विचारलं म्हणजे जवाई पुराणा झाला तर झालं का, सोडून द्या त्याला, नव्या जवाईची वरवर करावं का आता, जुन्या जवायचं काही नाही काय.
खोटे नका बोलू, काहून विचारलं नाही का मी तुम्हाला? तुम्हीच तर मला नाही करत नाश्ता, पोट भरलं भरलं लागते, मग जबरदस्तीनं देऊ का मग नाही म्हटल्यावर बी? आता तुम्हीच नाही म्हटलं ना, अजून तुम्हीच बोलून राहिले मग आता. हा काहून असे करून राहिले तुम्ही? बहिणीला पाहायला पाहुणे येऊन राहिले, तुम्हाला आणलं तर काही गुन्हा केला का म्या? ना साजरं साजरं राहाव तर साजरं राहायला नाही येत का तुम्हाला?
साजराच तर आहे बुवा, आता तूच तर बोलून राहिली, मी तर चुपचाप लेटला हो, मी काही बोलून राहिलो कोणाला काही म्हटलो मी? हा साजरा राहतो तो साजरा राहू देत नाही, बोलायला लावतो मग म्हणतो साजरा नाही राहत.
आता लोटलेच राहन काय? आता पाहुणे येईन तर बाहेर यान नाही का तुम्ही? यान नाही का बाहेर का बस घरात घुसले राहन? तुम्हाला शेती जसे पाहुणे पाहिले.
येईन ना, येईन येईन, येऊ तर दे पाहुणे आले काय, येईन मी, पाहुणे आले म्हणजे लोटू दे आता, जाय आपलं काम कर जा.
असे एकदम नको करत जा, आता घरच्या सारखे राहा. हा मी तुमच्या घरी कशी घरच्या सारखे, मी तुमच्या घरी तसंच केली तर मग मग तुम्ही मग म्हणाल मग सादरी नाही म्हणता, मग मग सारेच घरचे सारेच बोलतेत मग.
दिमाग नको खराब करू, जाय येऊ दे पाहुणे, येईन मी बाहेर, बस जाय, जास्त बोल नको आता, माय तोंड नको खोलू.
हो ना, आता सांगतो तुम्हाला, पाहुणे आले म्हणजे पाहुणे संग चांगले बोल जा, असे चुपचाप बसले राहायचा नको. हा बोलले तर चांगले बोल जा, मोठे जवळ आहे तुम्ही, मोठे दाटे आहे, मोठे आहे, मोठ्यासारखे राहा, मोठे जवळ आहे, चायनासारखे राहा.
ठीक आहे ठीक आहे, हो समजलं मले, पटलं मले.